दिनांक 7 मे रोजी 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ याचं मतदान आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील पूर्ण मतदार, त्याचबरोबर औसा बार्शी या विधानसभा मतदारसंघातील जेवढे मतदार आहेत त्या सर्वांना मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की आपल्याला अतिशय आपल्या संविधानाने दिलेला अतिशय हा मौलिक असा अधिकार आहे, त्याचा जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपण वापर करावा. त्याचबरोबर मोठ्या संख्येने आपण नवमतदार त्यांच्या नोंदणी यावर्षी आपण केलेली आहे. त्या सर्व नवमतदारांना सुद्धा मी आवाहन करतो की मोठ्या संख्येने आपण त्या दिवशी आपल्या जवळच्या जे मतदान ज्या ठिकाणी आपलं नाव आहे अशा मतदान केंद्रावर जावं. अशा मतदान केंद्रावर ज्या काय लागणारे सावली आहे, पाणी आहे आणि तुमच्यासाठी आवश्यक असलेले वोटर फॅसिलिटेशन बूथ, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या नाव कुठे आहे, तुमच्यासाठी वोटर स्लिप आहे, याची सर्व जी माहिती आहे आणि सर्व सुविधा आम्ही जिल्हा प्रशासनाने त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. तर पुन्हा एकदा जिल्ह्यातील सर्व मतदारांना मी विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण या 7 मे रोजी दिनांक सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये आपलं मतदान आहे. या वेळेमध्ये मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावा. धन्यवाद.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.